दिसतंय का मग? दिसतंय का आता मी? मगाशी दिसत नव्हते. कल्याणी ताई हाय. अमोल दादा, काय झालं होतं मीरा ताई? ते मगाशी लागलं, ते दिसत नव्हते ना, त्याच्यामुळे ती बंद करून डबल चालू केली. निकम दादा हाय. गणेश दादा डबल ताईला जय भीम. डबल <laughs> झाला, लाईक केलं. Thank you, thank you. जय भीम, जय शिवराय. सावत्र बहीण मीरा ताई, स्वागत आहे. कल्याणी ताई हो. गणेश दादा, निकम दादा, दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. ताईच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या वतीने. वहिनीला सुद्धा जय भीम सांगा. विक्रम नंतर तिथं त्याच लाईव्हवर बसले की काय गप्पा मार, तिकडे लाईव्ह चालू केली.
सॉरी सॉरी, आवाजाचं लक्ष नव्हतं. संग्राम दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जेवलीस का दादा? नाही झालं जेवण माझं. रवींद्र दादा, thank you चहा पाठवल्याबद्दल. निकम दादा, रवींद्र दादा जय भीम जय शिवराय. शशी दादा आवाज सॉरी लक्षात नव्हतं माझा का आवाज बंद होता म्हणून. जय श्रीराम, जय हरी, जय हरी विठ्ठल माऊली. दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. दादा नाव सांगा ना एकदा मराठीतून. सिंग दादा welcome, स्वागत आहे सिंग दादा. अमोल दा मेरा ते आवाज येत नाही. दादा आवाज बंद करून ठेवला होता. कल्याण ते आवाज सॉरी का आवाज बंद होता. निकम ताई आवाज येत नाही हो. रवींद्र दादा आवाज, जेवण झालं का निकम दादा? प्रवीण दादा, प्रवीण दादा कमेंट जरा व्यवस्थित कर. प्रवीण दादा कमेंट जरा व्यवस्थित कर. तुला जर प्रॉब्लेम होत असेल माझ्या चष्म्याचा तर घरी जाऊन झोपू शकतो दादा. गणेश दादा भरपूर लाईव्हवर म्हणतो गणेश भाऊ मस्त डीपी ठेवला मीरा ताईचा. हो का गणेश दादा? पण मग तिलाच का जळण झाले मग उज्ज्वलाला? सगळ्यांना कौतुक आहे पण मग तिला का जाळा लागली मग? काय झालं कल्याणी ताई? हे पूजाताई, पल्लूताई, शीतलताई, रोशनीताई, विक्रम तिलाच बसले अजून गप्पा मारत तिथंच बसली. शशीराव दादा, अमोल भाऊ जेवण झालं का? गणेश दादा मीराताई यांच्या नावाने जय भीम करू लागले सर्व मला. मीराताई जय भीम, मीराताई जय भीम. डोळ्यावरून दादा मी तुला आधी प्रवीण सांगत दादा मी चष्माच लावणार. तुला त्रास होत असेल तर दादा घरी जाऊन चार गोदडे घे आणि झोपून घे. निकमदा हो रवींद्र दादा झालं माझं जेवण. विशू दादा welcome, स्वागत आहे विशू दादा. जय बाळू मामा ताई. दादा झालं का जेवण? गणेश दादा, शशी दादा दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम भावा. जा आता तू प्रवीण जाय, तुझ्या आई जिथं निजवायची ना तिथं निजव. तुला तुझ्या आई जिथं निजवायची ना तिथं निजव, कारण तू त्या लायकीचा आहे.
कारण तुला प्रेमाची भाषा कळत नाही ना प्रवीण. जिथं आला ना तिथंच आईने जाऊ. आज एक तर लोकांना उपास आहे, लोक काय जास्त येणार नाही तुझ्या जवळ, पण एखादा जर शिल्लक असेल बिगर उपासाचा तो नक्कीच येईल तुझ्या जवळ. रामादादा welcome, स्वागत आहे रामादादा. हाय, जेवण झालं का रामादादा? कल्याणी ताई महादेव नीट बोल नाही तर घरी जाय. पल्लवी ताई हाय, जेवण झालं का पल्लवी ताई? स्वागत आहे लाईव्हमध्ये. कृष्णदा welcome, स्वागत आहे. ताई तुम्ही काय काम करता? दादा मी लाईव्हवर गप्पा मारायचं काम करते. पूनम ताई, ताई आम्ही तिकडेच बोलतोय. मला तेच वाटलं होतं, पण तुम्ही त्याच लाईव्हवर गप्पा मारताय, कारण ती लाईव्हवर मी तुमच्या सगळ्या गप्पा मी ऐकल्या, तुम्ही काय बोलते सगळे ऐकलं, पण मी दिसत नव्हते तुम्हाला. म्हटलं ही बंद करा, डबल चालू करावा. गौरव दादा welcome, स्वागत आहे. गौरव दादा हाय. पल्लू आली आली ताई आली मी. ओके, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये पल्लू ताई. अमोल दादा, शशीराव दादा माझं जेवण चालू आहे. किती टाइम जेवण करतोय अमोल दादा? जेव्हा पाव तेव्हा जेवण चालू आहे, जेवण चालू आहे, असं किती वेळ टाइम, किती दिवसातून किती वेळ जेवण करतोय तू? पिंटू आंबेकर माळी पंढरपूर. पिंटू नाव आहे का तुझं? ओके ओके दादा. शशी दादा, गणेश भाऊ तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. सतीश दादा welcome, स्वागत आहे सतीश दादा. ताई जय भीम, जय भीम दादा. महादेव दादा इथं कोण मॅडम आहे? महादेव दादा मॅडम कोण आहे सांगा. तुम्ही शाळेत बसेल का? दिगंबर दा अहो मीरा ताई, देवाने तुम्हाला एवढं सुंदर बोल का बनवले आहे ते सांगा. दादा ज्या देवाला देवाने बनवलं ना त्या देवाला जाऊन विचार, मला पण माहीत नाही. ज्या देवाने मला बनवलं ना त्या देवाला जाऊन विचार वरती. त्याच्यासाठी तुला आहे ना सरना जावं लागल, मारावं लागल, म्हणून जाईल विचार देवाला.